नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण लहान मुलांचे दात येण्याविषयी या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. बाळाचं दात येण्याचं योग्य वय काय आहे आणि जर आले नाही तर काय उपाय केले पाहिजेत हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या बाळाचे दात येण्याचं जे उशिरा येण्याचं जे कारण आहे ते म्हणजे अनुवंशिकता. आपलं बाळाचे पॅरेंट्स जर त्यांना दात उशिरा आले असतील पॅरेंट्सला तर बाळालाही उशिरा दात येतील, म्हणून त्याच्यात काळजी करण्यासारखं काहीच नसतं. अजून महत्त्वाचं एक गोष्ट म्हणजे बाळाचं दात येण्याचं वय हे 6 महिन्यापासून तर 12 महिन्यापर्यंत अगदी योग्य मानलं जातं आणि बहुतांश मुलांचे जवळपास 80 ते 90% मुलांचे दात हे 6 ते 8 महिन्याच्या, 10 महिन्याच्या, 12 महिन्याच्या दरम्यान येऊन जातात. पण जर काही लहान मुलं असतात की त्यांना 1 वर्ष होऊन गेला, 1.5 वर्ष होऊन गेला तरीसुद्धा दात आले नाही. आता आमचं हे बाळ आहे 1.5 वर्षाचं, याला संपूर्ण दात येऊन गेलेले आहेत, पण तरीही त्याला 1 वर्षाच्या आसपासच दात आलेले आहेत, तोपर्यंत दात त्याला आलेले नव्हते. तर मी तुम्हाला पहिलं कारण सांगितलं की बाळाला पॅरेंट्समुळे उशिरा दात येऊ शकतात, पॅरेंट्सचे उशिरा आले असतील तर. दुसरं कारण म्हणजे जेव्हा बाळ पोटात असतं तेव्हा आईला जी व्हिटॅमिन D3ची जी कमतरता असते त्याच्यामुळेही बाळाचे दात हे उशिरा येऊ शकतात. त्या पोटात असताना त्याला जर व्हिटॅमिन डीची कमतरता आईला असेल तर बाळाला पण कंटिन्यू ती होणार आहे. तुम्ही म्हणणार की आम्ही आमच्या बाळाला भरपूर लहानपणी कोवळ्या उन्हात ठेवलेला आहे किंवा डॉक्टरांनी दिलेला व्हिटॅमिन D3चा ड्रॉप अगदी योग्य दिलेला आहे किंवा त्याला जे पोषण आहार मिळायला पाहिजे तोही आम्ही घेतलेला आहे आणि मग तरीही आमच्या बाळाला व्हिटॅमिन डीची कमतरता का आहे आणि म्हणून त्याचा दातावर परिणाम का होत आहे? तर जेव्हा बाळ, मी तुम्हाला मगाशी म्हटलं, तेव्हा बाळ पोटात असताना जर आईला कमतरता असेल तर ते कंटिन्यू पुढे होतं, तुम्ही नंतर कितीही काळजी घेतली तर. पोटात बाळ असताना, आईच्या पोटात बाळ असताना आईचीही तेवढीच काळजी घेतली पाहिजे आणि सगळ्या प्रोटीन व्हिटॅमिनकडे लक्ष दिलं पाहिजे, म्हणजे आपलं बाळ हे अगदी नॉर्मल आणि सशक्त जन्माला येतं. त्याच्यानंतर तिसरं कारण म्हणजे जर बाळाला दुधाचे पदार्थ, व्हिटॅमिन डी प्रमाणेच कॅल्शियमची कमतरता सुद्धा कमी झाली बाळाच्या शरीरामध्ये तर त्यामुळेही बाळाला दाताचा किंवा त्याच्या हाडांवर परिणाम होणार असतो आणि त्यामुळे सगळे व्हिटॅमिन, मिनरल किंवा जे काही प्रोटीन मिळायला पाहिजेत बाळाला, आईचं दूध मेन म्हणजे द्यायला पाहिजे. आईचं दूध नसेल तर दुधापासून ज्या वस्तू बनलेल्या असतात ते 6 महिन्यानंतर आपण जे सॉलिड आहार स्टार्ट करतो आणि ते सगळं आपण बाळाला द्यायला पाहिजे, जेणेकरून त्याच्यामध्ये कुठलीही कमतरता होणार नाही आणि दात येण्याची जी प्रोसेस आहे ती अगदी योग्य होणार आहे. अजून एक गोष्ट म्हणजे बाळाच्या दातांचा मालिशचा विषय जेव्हा येतो तेव्हा ही बघा, ही एक चावी आहे. ही अशी लहान मुलांना जी चावी असते खेळायला भरपूर लहान मुलांकडे असते, तर ती हा जो भाग आहे हा तो जबड्यामध्ये लहान मुलं घेतात. आता हे बाळ आहे आमचं, तर हा मोठा आहे, पण जर लहान असताना जर असं हे तोंडामध्ये घेतलं तर त्याचा भरपूर आकार मोठा असल्यामुळे मोठा आकार असल्यामुळं ते तोंडात घेतल्यावर त्यांचा जबडा हा मोठा होतो आणि जबड्यामध्ये जेणेकरून जी दात येण्याची जी प्रक्रियासाठी जी जागा लागते किंवा जी मालिश लागते ती प्रक्रिया होते आणि बाळाला दात येण्याला मदत होते. आणि आपलं बाळ जेव्हा तोंडात कुठल्याही वस्तू टाकत असतं तेव्हा त्यांना इचिंग होत असते. तर इचिंग होत असेल तर बाळाच्या दाताची डिकामली वगैरे किंवा लहान मुलांना जी जेल दिलेलं असतं डॉक्टरांनी त्याच्याने त्याची मालिश करायची आणि त्या मालिश केल्यामुळे सुद्धा बाळाला बरंही वाटतं. आणि दातांच्या ज्या हिरड्या आहेत, दात येण्यासाठी ज्या हिरड्या तयार झालेल्या असतात त्यांची प्रोसेस ही फास्ट होते. तिथे कुठेही रक्तप्रवाह तयार होतो, रक्तप्रवाह जोरात होतो आणि जी काही त्याची प्रोसेस असते त्याचा व्यायाम होतो आणि त्यामुळे तिथे दात निर्माण व्हायला जागा होते. आणि दात आतमध्ये हिरड्यांमध्ये असतील तरच ते बाहेर येणार आहेत, तोपर्यंत येणार नाहीत. तर ते ही सगळी प्रोसेस करण्यासाठी आपण हे घरगुती उपाय करायला पाहिजे. जसंच बाळ 6 महिन्याचं झालं, आपण त्याला सॉलिड आहार स्टार्ट करताना कुठले वेगवेगळ्या पेज देतो किंवा मग शिरा वगैरे देतो, डाळ भाताची पेज तयार करून देतो. तर ह्या गोष्टींमध्ये आपण 3 ते 4 महिने हे आपण देत राहायचं. पण जसंच बाळ 10-11 महिन्याचं, 12 महिन्याचं होत आलं तर चपातीचा रोल करून आपलं लक्ष असेल की जिथे बाळ घशात अडकवणार नाही अशा पद्धतीमध्ये छोटे छोटे तुकडे करून भाकरी चपाती त्याच्या तोंडात द्यायची. म्हणजे जी काही त्याच्यात चावण्याचं ज्ञान आहे ते व्यवस्थित होईल आणि बाळाला कुठेही ते जे काही प्रॉब्लेम येणार आहे दात येण्यासाठी तो येणार नाही आणि आपल्या बाळाचे दात जी येण्याची जी प्रोसेस आहे ती अगदी व्यवस्थित होईल. अजून एक गोष्ट म्हणजे दात येण्यासाठी जी मध्ये जागा लागते, जबडा जो असतो त्याच्यामध्ये जागा तयार होण्यासाठी आपण बाळाची तोंडाची जी च्युईंग असते त्यांची जी जी आपण म्हणतो की त्याचा व्यायाम करून घेण्याचा आहे, त्यासाठी सुद्धा आपण चेहऱ्याचे वेगवेगळे व्यायामांसाठी पण मी व्हिडिओ दिलेले आहेत. आणि ते जर आपण त्यांच्याकडनं करून घेतले व्यायाम किंवा तोंडामध्ये त्यांच्या थोडीशी ॲपलची फोड किंवा असं काही थोडंसं कडक असं जर दिलं तर त्याच्यामुळे त्याचा व्यायाम होणार आहे आणि व्यायाम झाल्यावर आपल्या बाळाची दात येण्याची जी जागा आहे ती पूर्णपणे ओपन होईल आणि हिरड्या कडक होतील आणि त्याच्यामध्ये रक्तप्रवाह एकदम व्यवस्थित होईल आणि दात यायला सुरुवात होईल. I hope आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, कारण दात येण्याचा प्रॉब्लेम आता जसं जसं जग बदलत चाललं आहे किंवा आत्ताचा जो पिरियड आहे लहान मुलांचा की जास्त बाहेर निघत नाहीत किंवा त्यांना व्हिटॅमिन D3ची कमतरता असते किंवा कॅल्शियम प्रोटीनची कमतरता भरपूर मुलांमध्ये असते, त्यामुळे दात उशिरा येण्याचा भरपूर मुलांमध्ये प्रॉब्लेम असतो. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमुळे थोडीशी मदत होणार आहे आणि जे आपण इथले उपाय सांगितलेले आहेत ते आपण जरूर करा. आणि आपल्या बाळाचे दात जर तरीही 1.5 वर्षाचं बाळ होऊन गेलेलं आहे आणि दात येत नसतील तर डॉक्टरांना जरूर दाखवा. लहान मुलांचे दातांचे डॉक्टर असतात त्यांना दाखवा आणि आपल्या बाळाची दात येण्याची प्रोसेस हे ती रेग्युलर करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.